नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एकूण एक हजार पाचशे अकरा पदांची रिक्त जागा भरण्यासाठी त्या पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागविण्यास सुरुवात झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे. तर या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, अर्ज शुल्क किती असणार आहे ही आणि अधिक माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एक हजार पाचशे अकरा जागांसाठी विविध पदांसाठी भरती होत असून तसे नोटिफिकेशन जाहीर करण्यात आले आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी नोटिफिकेशन काळजीपूर्वक वाचायचे आहे आणि पात्र उमेदवारांनी चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस या शेवटच्या तारखेपर्यंत अर्ज करायचा आहे. तर पदाचे नाव आहे Specialist Cadre Officer S C O, Deputy Manager System आणि असिस्टंट मॅनेजर सिस्टम यांची एकूण पदसंख्या एक हजार पाचशे अकरा इतकी आहे. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. त्यासाठी मूळ जाहिरात व्यवस्थित वाचायची आहे. वयोमर्यादा अशी आहे: डेप्युटी मॅनेजर सिस्टम पंचवीस ते पस्तीस वर्ष, तसेच सहाय्यक व्यवस्थापक सिस्टम एकवीस ते तीस वर्ष. अर्ज करण्याचा शुल्क जनरल, ओबीसी, ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटसाठी रुपये सातशे पन्नास एवढी आहे. तसेच S C, S T, P W B D कॅन्डिडेटसाठी याकरता कोणत्याही प्रकारचे परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईनच आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे. यासाठीची अधिकृत वेबसाईट, अर्ज करण्याची लिंक आणि या जाहिरातीची पी डी एफ आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अर्ज करण्यापूर्वी पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची आहे, ती संपूर्ण व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि नंतरच अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे ही माहिती होती. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलला जोडण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.